रामकृष्ण हरी. मी उपजत चित्रकार भरतकुमार नरहरी उदावंत. सुंदर हस्ताक्षर स्वहस्तलिखित स्वार्थ ज्ञानेश्वरीबाबत. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, पान क्रमांक तेरा, ओवी क्रमांक एकशे चव्वेचाळीस ते एकशे चोपन्न. यामध्ये श्लोक क्रमांक सोळा, सतरा व अठरा. माऊलींनी निरूपण केल्याप्रमाणे चोपन्न क्रमांकाची ओवी तेने महाघोषिते निर्गते शेष कुर्म औचिते गजबजोनी भूभराते सांडू पाहते, याचं निरूपण केल्याप्रमाणे त्याचं निरूपण याप्रमाणे आहे. पृथ्वीचा भार सावणारे शेष व महा महाकुर्म हे सुद्धा इतके गोंधळून गेले की आपल्यावरील पृथ्वीचा भार टाकून देण्याचा निर्णय ते परत आले. या निरूपणाप्रमाणे मी केलेले असे सुंदर चित्र शेषनाग आणि शेषनागाच्या डोक्यावरती त्यांनी पृथ्वी तोलून धरलेली आहे. आणि या अध्यायामध्ये जसं जसं मी काम करत पुढे चाललो, भगवंताच्या कृपेने माझं अक्षर अधिकही सुंदर होत चाललं आहे. रामकृष्ण हरी.